पार्टीमध्ये आज जाहीर प्रवेश होतोय, त्या प्रवेशासाठी उपस्थित त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गोकुळचे संचालक आमचे मित्र युवराज बापू, आपल्या गावचे आमचे गटप्रमुख राजू माने, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळी नावं देतात, या ठिकाणी उपस्थित असलेले रणजित कांबळे, मीरा चौगुले, संभाजीराव, या ठिकाणी उपस्थित देसाई, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज हा पक्षप्रवेश झाला ते माझे मित्र सागर माळी, अमोल माळी, दीपक गंगाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले अजित शेटे, या ठिकाणी उपस्थित असलेले श्रीयुत अनिल भोजे, आपले मारुती पाटील, आपले पाणी अध्यक्ष ओमकार पाटील, संजय हेगडे, या ठिकाणी उपस्थित सर्व कसबा समाजाचे प्रमुख नेते मंडळी आणि ज्यांनी आज प्रवेश केला ते सर्व एकशे एकतीस सर्व तरुण कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज कसबा सांगावच्या माझ्या राजकीय जीवनातील एक ऐतिहासिक दिवस आहे. कारण अनेक घटकातून, अनेक पक्षातून आज एकशे एकतीस बहुचर्चित तरुण कार्यकर्ते राष्ट्रवादीमध्ये येत आहेत, याबद्दल मनपूर्वक मी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देऊ इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येऊन तुम्ही काहीतरी जीवनामध्ये चूक केली असं वाटणार नाही, असं वर्तन मी आणि माझे सगळे सहकारी तुमच्याशी करतील. तुम्हाला योग्य तो सन्मान देणार, तुम्हाला योग्य ते तुमची सगळी कामं करणार, तुम्हाला मान सन्मान देण्याचं काम मी आणि माझे सहकारी करतील, एवढे विश्वास आणि शपथ या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी तुम्हाला देतो. बंधूंनो, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मला वाटते जवळजवळ आठ महिने या निवडणुका झाल्या. सागर माळी, राजीव माने आणि दीपक गंगाई माझ्याकडे आले, ते मला एक साहेब आता पक्ष प्रवेश करायचा आहे. अरे म्हटलं, नऊ महिने झाले त्या विधानसभेच्या निवडणुका होऊन सागर माळीला पक्ष प्रवेश केला नाही. मला वाटतं तो श्रावण महिन्याची वाट बघत असावा, गणपती येण्याची वाट बघत असावा आणि मला वाटतं चांगला मुहूर्त बघून आपला पक्ष प्रवेश करावा या भूमिकेतून त्यांनी आज पक्ष प्रवेश केला. आणि ते भाषण करत असताना त्याने आपल्या मनोगतामध्ये ते भाषण करत नाही करत नाही म्हणताना अतिशय चांगलं त्याने आपलं मत व्यक्त केलं. शामराव जगतापाने खाल्लं की अतिशय चांगलं भाषण सांगत तू केलंस, म्हणजे ज्या भावना त्यांनी व्यक्त केल्या, दिल दिया है जान भी देंगे, अशा पद्धतीचं सागर माळीचं जे होतं मला वाटतं. त्यामुळं आपला हा गट अतिशय चांगल्या पद्धतीनं कसबा सांगावमध्ये काम करेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. परंतु अनेक वक्त्यांनी माझ्या कामाबद्दल, माझ्या स्वभावाबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे, अनेकांना माहिती आहे. आता शेवटी समाजकार्य राजकारण कशासाठी करायचं तर ते लोकांच्या हितासाठी, भागाच्या विकासासाठी, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक तळमळ असावी लागते. आणि म्हणून परमेश्वराच्या कृपेनं मला जनतेचे काम करण्यामध्ये तळमळ आहे. आपल्याला कधी माहिती नसेल, मी तीस वर्षांना आज पहिल्यांदा आजारी पडलो. मी सकाळी उठलो साडेसहाला, काम चालू केलं, नऊला लघवीला म्हणून आत गेलो आणि काय तुला म्हणजे डोकं दुखायला होता, म्हणजे जरा झोपावं. झोपलं तर तिथं झोपलं. मग शाह डॉक्टर माझे फॅमिली डॉक्टर आहे, काय नाव शाह त्याचं, हा यू एम शाह. आणि पद्धत काय माहिती आहे काय, त्यांच्याशिवाय कुणाला औषधं घेत नाही. पद्धत काय की त्यांना काय झालं ते सांगायचं आणि रस्ता मेडिकलला माणूस पाठवायचा, म्हणजे फोनवर विचारतोय त्याला आणि मग तिथं औषध दिले की आम्ही औषध. मला कधीच असं झालं नाही. पण आज मला वाटतं जरा फ्लूचा जास्त जोर झाला आणि मी थोडा आजारी पडलो. परंतु कसल्याही परिस्थितीत सागर माळीचा कार्यक्रम चुकवायचा नाही, जिंदा या मुर्दा जायचा असं ठरवून बंधू मित्र, आज अनेक दिवस सागर आमचे सगळे सहकारी माझ्या संपर्कात आहेत आणि कसलाही स्वार्थ नाही मनामध्ये. मतं कशी वाटतील, आपल्या पक्षाची प्रतिभा कशी चांगली होईल, विकास कामं कसं होतील, हा त्यांनी स्वतःचं व्यक्तिगत काम कुठेही मला आजपर्यंत सांगितलं नाही. आणि त्यामुळं मी एक त्याच्यावर प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे, ज्याच्यावर एक राजू मानेंनी केला, युवराज पाटलांनी केला. वाटलं असंच प्रेम घेऊन या कसबा संघामध्ये एक चांगली फळी आपण निर्माण करूया. शेवटी आपल्याला अंतिम जे ध्येय आहे की तरुणांच्या मुलाला हाताला काम देणं, या शहरातील विकासाची कामं सगळी मार्गी लावणं, आपल्या विभागामध्ये चांगला प्रकल्प आणणं आणि आपल्या विभागाचा विकास करणं हे आपलं स्वप्न आहे. आणि आपल्या व्यक्तिगत ज्या समस्या असतील, मग त्या तहसीलदारच्या असतील, प्रांताच्या असतील, जिल्हाधिकाऱ्याच्या असतील, आयुक्ताच्या असतील, पोलीस स्टेशन असेल, भूमी अभिलेख असेल, कसलंही एकदा मी फोन केला की तो अधिकारी खुर्चीवर उठूनच तो फोन घेतोय माझा, तो खाली बसतच नाही. मी काय शिवाय देत नाही. तीस पस्तीस वर्षाचा एक अनुभव आणि एक कामाची माहिती, कारण मला काम समजायला फक्त दोन मिनिटं लागतात.
शेकडो लोक माझ्याकडे येतात, अनेकांचे अनेक प्रश्न असतात आणि म्हणून अनेक वर्षाच्या प्रश्नाच्या प्रशासनाच्या अनुभवामुळे त्यांचे प्रश्न मला समजतात, त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे याची मला माहिती होते. आणि जे एखादे बेकायदेशीर असते त्याला सुद्धा मी सल्ला देत असतो किंवा हे काम कसं होणार नाही, हे नियमाच्या बाहेर कसं आहे, आणि त्याची समजूत मी काढत असतो. आणि म्हणून आजपर्यंतच्या माझ्या या राजकीय जीवनामध्ये बदलून तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातर, सगळ्यांच्या आशीर्वादानं आज जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळालेली आहे. आपल्याला माहिती आहे की सहा वेळा विधानसभेत सलग मला निवडून दिलं आपण, तीस वर्ष आता एकवीस बावीस वर्ष मला मंत्री म्हणून होत आहे. आणि या सगळ्या प्रदीर्घ काळामध्ये मी गरीब माणूस कधी नजरेआड होऊ दिलेली नाही. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या तरुणांच्या अपेक्षा आहेत, ज्या अपेक्षेने त्यांनी आपल्या या पक्षामध्ये प्रवेश केलाय त्यांचा अपेक्षा कधीच होणार नाही, अपेक्षा भंग याची काळजी मी घेईन, माझे सगळे कार्यकर्ते घेतील. आणि एकदा अनुभव बघा, मला वाटतंय एकदा अनुभव घेतल्यानंतर दिल दिया है जान भी देंगे अशा पद्धतीचं काम तुम्ही कराल अशी मला अपेक्षा आहे, मला विश्वास आहे. आणि आज अधिक कारण मी थोडा आजारी असल्यामुळे अधिक बोलून मी आपला वेळ घेणार नाही. आता माझ्या भाषणानंतर आपण सत्कार करणार आहोत. आमचा सत्कार पहिला करा, मग हे काढा. जसे काही आपण गमजा घालू त्या गमजावाल्यांनी तिथं जाऊन उभं राहायचं, मग आम्ही खुर्ची आम्ही पुढे उठू, आम्ही बसू, नंतर राहिलेली आमच्या मागं उभारतील आणि एक चांगला फोटो उद्या पक्षप्रवेशाचा येईल आणि चांगल्या सगळ्यांच्या छव्या येतील. केस बिस विसरून ठेवा. हा फोटो आणि इथं पत्रकार सगळे हजर आहेत, त्यामुळे हा आणि एवढा मोठा पक्षप्रवेश असल्यामुळं पत्रकार सुद्धा ही निश्चितपणे बातमी देतील आणि सकारात्मक देतील असा विश्वास मी या निमित्ताने करतो. आणि तुम्हा सर्वांना तुमच्या मागं हिमालयासहित उभं राहण्याचं वचन देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकशे एकतीस लोकांची नावं राजीव मानेंनी वाचल्यामुळे मी वाचत नाही, त्या एकशे एकतीस लोकांचं मी मनपूर्वक आभारी आहे. सागर मानेच्या नेतृत्वाखाली आपण जो पक्षप्रवेश करता त्यावर मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सागर माने आणि दादा यांच्या समवेत.